ओके, सो let suppose की तुम्हाला डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करायचं आहे, तर तुम्ही कसं गेलं पाहिजे याबद्दल आज स्टेप बाय स्टेप ट्युटोरियलमध्ये बोलूया. ओके, सगळ्यात पहिली गोष्ट, डिजिटल मार्केटिंगसाठी कोणताही कोर्स मार्केटमधला खरेदी करू नका, कारण की आत्ता जे कोर्सेस चालू आहेत त्याच्यामधले नाईंटी फाय पर्सेंट कोर्सेस मी विकत घेतलेले आहे, मी अनुभवलेले आहे. मी खूप जास्त लर्न करणारी मुलगी आहे आणि त्या एक्सपिरियन्सवरून सांगते की हे कोर्सेस एकदम भंगार आहेत आणि त्या कोर्सेसमधून तुम्हाला काही इन्फॉर्मेशन भेटणार नाही. ही सगळी इन्फॉर्मेशन यूट्यूबवर फ्रीमध्ये अवेलेबल आहे. यूट्यूब उघडा, यूट्यूबवरून डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय याच्याबद्दल इन्फॉर्मेशन घ्या. That's all you have to do, that's all you have to do. Okay, आता जेव्हा तुम्ही डिजिटल मार्केटिंगबद्दल इन्फॉर्मेशन घ्याल तेव्हा तुमच्यासमोर येईल की डिजिटल मार्केटिंगमध्ये तर खूप सारे टाईप्स आहेत. एस सी ओ आहे, एस एम एम आहे, अजून ईमेल मार्केटिंग आहे, कॉन्टेंट रायटिंग आहे, कॉपी रायटिंग आहे, व्हिडिओ एडिटिंग आलं, ग्राफिक, बापरे एवढं सगळं कसं काय आलं. आता ह्याच्यामधलं मी काय करू? पहिल्यांदा काय करायचं, सगळ्या गोष्टींमधलं ना काही ना काहीतरी ट्राय करून बघायचं. कॉन्टेंट रायटिंगमध्ये मला लिहिता येतं का हे तुम्ही स्वतः ॲनालाइज करा, एक पण लिहून बघा तुम्हाला खरंच जमतं आहे का. ब्लॉगिंगमध्ये तुम्ही ट्राय करून बघा, फ्रीलान्सिंगमध्ये तुम्ही ट्राय करून बघा, व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला इंटरेस्ट येतो आहे का ट्राय करून बघा. जोपर्यंत तुम्ही ट्राय नाही करणार तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की तुम्ही कोणत्या टॉपिकमध्ये जास्त इन्फॉर्मेशन घेतली पाहिजे. मी असं सांगेल की तुम्ही जेव्हा डिजिटल मार्केटिंगमध्ये उतरता आहात ना तर तुम्हाला सगळ्याच गोष्टींबद्दल इन्फॉर्मेशन ठेवणं महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही कॉन्टेंट रायटिंग करत आहात आणि तुम्ही कॉन्टेंट रायटिंग सुरू केलं आणि तुम्ही फ्रीलान्सिंगमध्ये कॉन्टेंट रायटिंग करत आहात तर मग तुम्हाला स्वतःचं इंस्टाग्राम पेज उघडावं लागेल, स्वतःचं लिंक्डइन उघडावं लागेल आणि तुम्ही स्वतःचं इंस्टाग्राम किंवा लिंक्डइन ग्रो करताय म्हणजे तुम्ही कोण आहात, सोशल मीडिया मॅनेजर पण आहात, राईट? आणि तुम्ही कॉन्टेंट राईट करता आहात, तुम्ही कॅप्शन्स लिहिता आहात, तुम्ही हॅशटॅग्स यूज करता आहात, म्हणजे काय तुम्ही कॉन्टेंट रायटर पण आहात. आता तुम्ही व्हिडिओ एडिट करताय स्वतःचे, म्हणजे काय तुम्ही व्हिडिओ एडिटर पण आहात. फ्रीलान्सिंगमध्ये सगळं काम स्वतःला करायचं असतं आणि हे सगळ्यांना जमत नाही बरं का, खूप कमी लोकांना जमतं. पण माझा सांगण्याचा उद्देश हा की आपल्याला प्रत्येक गोष्टीमधली थोडी ना थोडकी माहिती मिळवणं खूप गरजेचं आहे. आपण असं नाही म्हणू शकत नाही मी कॉन्टेंट रायटर आहे, मी तर नाही शिकणार बाकीच्या गोष्टी. आपल्याला सगळ्यांचं बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. मग तुम्ही तुमच्या निशमध्ये जास्त डीपमध्ये अभ्यास करू शकता, ठीक आहे. आता एक्झाम्पलसाठी समजा जर तुम्ही कॉन्टेंट रायटिंग चूज केलं, कॉन्टेंट रायटिंग चूज केल्याच्यानंतर कॉन्टेंट रायटिंगमध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टी येतात याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्ही यूट्यूबवर सर्च करा. तुम्हाला यूट्यूबवर खूप जास्त इन्फॉर्मेशन भेटेल, ठीक आहे. कॉन्टेंट रायटिंगमध्ये आपण काय करतो ना, आपण एका एका शब्दाचे पण चार्ज करू शकतो किंवा पूर्ण एक पॅकेज देऊ शकतो लोकांना. तर जेव्हा लोकं स्टार्ट करतात ना तेव्हा लोकं शब्दांवर चार्ज करतात. शब्दांवर चार्ज कसं करतात? मी दिशा आहे आणि मी एक यूट्यूबर आहे. किती शब्द झाले? मी दिशा आहे आणि मी एक यूट्यूबर आहे. आठ आठ शब्द झाले. मग जर मी पन्नास पैसे एका शब्दाचे चार्ज केले तर इथपर्यंत येऊस्तोवर किती पैसे होतात?
चार चार रुपये. तर मी जर कॉन्टेंट रायटर हायर केला आणि त्याने माझी स्क्रिप्ट लिहिली तर मी त्याला किती रुपये देईल? चार रुपये देईल. समजलं? तुम्ही जेवढे शब्द लिहून देतात तेवढे तुम्ही चार्ज करू शकतात. तर पन्नास पैसे हे मराठीमध्ये चार्ज नाही करत. मराठीमध्ये ॲक्च्युअलमध्ये खूप कमी रेट्स आहेत. जसं दहा पैसे चार्ज करतात कोणी, कोणी पंधरा पैसे चार्ज करतं, कोणी वीस पैसे चार्ज करतं, जे खूप कमी आहे माझ्या दृष्टीने, तर खूपच जास्त कमी आहे. तर जर तुम्हाला चांगला रेट हवा असेल तर तुमचं ॲक्च्युअलमध्ये वर्क असणं, वर्क दाखवणं खूप जास्त गरजेचं आहे, ज्याला आपण म्हणतो पोर्टफोलिओ. आता पोर्टफोलिओ म्हणजे काय? तर पोर्टफोलिओ म्हणजे तुमचं सगळं काम एका पेजवर, एका फाईलमध्ये तुम्ही सगळं टाकलेलं आहे आणि ते तुम्ही क्लायंटला दाखवतात की हे बघा, मी एवढं काम केलेलं आहे आणि माझ्या ह्या कामाचा ह्या हा असा असा रिझल्ट आहे. ओके. तर पोर्टफोलिओमध्ये तुम्ही काय टाकू शकतात? पोर्टफोलिओमध्ये तुम्ही दाखवू शकतात की मी हा ब्लॉग स्टार्ट केला होता आणि ह्या ब्लॉगमधले माझे हे जे पोस्ट आहे ही पोस्ट ए पहिल्या नंबरवर रँक करत आहे. आणि जेव्हा तुम्ही हे दाखवाल तेव्हा ऑफकोर्स माझ्यासारखे जर व्यक्ती असेल तर मी म्हणेल, अरे यार, याने जर स्वतःसाठी पोस्ट लिहिली आणि जर ती पहिल्या नंबरवर रँक करते तर मग तो माझ्यासाठी लिहिल तर माझी पण पहिल्या नंबरवर येईल. हां ठीक आहे, चल मी तुला हायर केलं. ओके. सो असं तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ तयार करायचा आहे. पोर्टफोलिओमध्ये काय काय येऊ शकतं? तुमचं क्लायंट वर्क येऊ शकतं किंवा तुमची ब्लॉग्स येऊ शकतात, तुम्ही क्वरावर काही उत्तरं लिहिली ती येऊ शकतात, यूट्यूबच्या काही स्क्रिप्ट लिहिल्या त्या येऊ शकतात, किंवा जर तुमच्याकडं आता सध्या क्लायंट्स नाही आहे, तुम्ही स्वतःचं यूट्यूबचं चॅनल स्टार्ट करू शकता, तुम्ही स्वतःचा ब्लॉग स्टार्ट करू शकता, तुम्ही स्वतःचे सॅम्पल्स लिहून ठेवू शकतात की हां मी वर्डमध्ये हे सॅम्पल्स टाईप करून ठेवले आणि हे सॅम्पल्स माझे आहेत, मला आत्तापर्यंत काम भेटलेलं नाही पण अशा प्रकारे मी लिहिते. पोर्टफोलिओमधून क्लायंटला काय दिसतं की याची लिहिण्याची पद्धत कशी आहे किंवा हे कशा प्रकारे लिहितात आणि याचा मला फायदा होईल का, हे लिहिणं माझ्या लिहिण्याशी थोडंसं सिमिलर आहे का, किंवा माझं जे चॅनल आहे त्याच्यावर हे जाऊ शकतं का. अशा प्रकारे जर त्यांना ते पटलं तर मग ते तुम्हाला हायर करतील, तुम्हाला जॉब देतील. ठीक आहे. एकदा तुम्ही तुमची नीश निवडली, त्या नीशबद्दल बेसिक माहिती घेतली आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही तुमचं पोर्टफोलिओ बनवाल तेव्हा तुम्हाला तो पोर्टफोलिओ कुठे ना कुठेतरी दाखवायचा असतो, राईट. तर तो तुम्ही कुठे दाखवाल? इंटर्नशालावर दाखवाल आणि लिंक्डइनवर दाखवाल. ठीक आहे. इंटर्नशालावरून तुम्हाला खूप साऱ्या इंटर्नशिप्स मिळू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, इंटर्नशालावर जायचं आहे, तुमचं अकाउंट उघडायचं आहे, तुमची पूर्ण इन्फॉर्मेशन भरायची आहे आणि जे जे तुम्हाला इंटर्नशिप्स तिथं आलेल्या असतील त्याच्यावर अप्लाय करत जायचं आहे. ठीक आहे. Same goes to LinkedIn. लिंक्डइनवर सुद्धा तुम्हाला तुमचं प्रोफाईल बनवायचं आहे आणि लिंक्डइनवर तुम्ही जे पण काही क्रिएट करता, ज्या पण निशमध्ये तुम्ही आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला थोडी थोडी माहिती शेअर करायची आहे. लिंक्डइन हे खूप वेगळं चालतं आणि LinkedIn is the best thing in the world, best social media. ठीक आहे. लिंक्डइनवर तुम्ही काय कराल, समजा जर तुम्ही कॉन्टेंट रायटर असाल तर मग कॉन्टेंट रायटर्सचे काय प्रॉब्लेम्स असतात, कॉन्टेंट रायटर्स कसे लिहितात, कसा विचार करतात किंवा कॉन्टेंट रायटरबद्दल मला वाचायला काय काय आवडू शकेल, महा मला इन्स्पायर करणारे कॉन्टेंट रायटर्स कोण कोण आहेत, या सगळ्यांबद्दल तुम्ही लिंक्डइनवर लिहू शकता. ठीक आहे. आणि जेव्हा तुम्ही ते उत्तर लिहाल, जेव्हा कोणीतरी असं माझ्यासारखं जाईल त्याच्यावर आणि म्हणाल, अरे वा, यांनी कॉन्टेंट रायटिंगबद्दल किती सुंदर लिहिलं आहे, चला मग यांची प्रोफाईल बघू. आणि मग त्यांनी तुमची प्रोफाईल बघितली आणि त्यांना समजलं की तुम्ही कॉन्टेंट रायटिंगचे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात, तर ते तुमच्याकडून ते सर्व्हिसेस बाय करू शकतात. तर ॲक्च्युअलमध्ये लिंक्डइन कसं वापरायचं हे शिकणं आणि त्याचा एकदम सुंदर असा वापर करणं खूप जास्त गरजेचं आहे. मी दोन ते तीन जॉबला अप्लाय केलं, त्याच्यातली फक्त एक इंटरव्ह्यू दिलेली, त्या एका इंटरव्ह्यूमध्ये माझं लगेच सिलेक्शन होऊन गेलं because of my LinkedIn. त्यांना माहिती आहे की मी फ्रीलान्सर आहे. आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की फ्रीलान्सर्सचा अनुभव काउंट होत नाही. जेव्हा तुम्ही फ्रीलान्सिंगमधून जॉबसाठी जाल तेव्हा तुम्हाला जरी फ्रीलान्सिंगचं तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तरी जॉबवाले म्हणतील की आम्हाला घंटा फरक पडत नाही, आम्ही तुम्हाला फ्रेशरचीच पे देणार आणि तुम्हाला फ्रेशर म्हणूनच काम करावं लागणार. पण जिथे मी आत्ता जॉब करते आहे त्यांनी असं केलं नाही. कारणच हे होतं की माझं लिंक्डइन जे आहे, माझे जे प्रूफ आहे, सोशल प्रूफ किंवा मी जे पण काही लिहिलेलं आहे त्याच्यावरून ते इम्प्रेस होऊन गेले आणि ते म्हणले ओके दिशा, हां बोलो आपको कितना पैसा चाहिए उसके ऊपर हो जाएगा, असं असतं. तर त्याच्यामुळे तुमचं लिंक्डइन चांगलं असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. ॲक्च्युअलमध्ये लिंक्डइन क्रिएटर कसे बनवू शकतात किंवा त्याच्यावर कसे पोस्ट करायचे आहेत, कसं सगळं इन्फॉर्मेशन भरायची आहे, याबद्दल तुम्ही यूट्यूबवरच सर्च करा. यूट्यूबवर तुम्हाला सगळं काही फ्रीमध्ये भेटून जाईल. जर तुम्हाला एखादी मराठीमध्ये लिंक्डइनवर इन्फॉर्मेशनवाली व्हिडिओ हवी असेल आणि माझ्याकडून हवी असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी एक व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये मी पूर्ण लिंक्डइन एक्सप्लेन करेल. And I am a social media manager, me लिंक्डइनसुद्धा manage करते भरपूर ब्रँड्सचं. तर बघा, जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पण मी हे सांगेल की सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करा. कॉन्टेंट रायटर्सला इंस्टाग्रामवर एवढा भाव नाही मिळणार जेवढा त्यांना लिंक्डइनवर मिळेल. त्याच्यामुळे लिंक्डइन हा तुमच्यासाठी एकदम चांगला पर्याय असेल. जर तुम्ही सोशल मीडिया मॅनेजर्स असाल तर ऑफकोर्स तुम्हाला यूट्यूब किंवा इंस्टाग्रामवर जास्त भाव मिळेल ॲज कम्पेअर टू लिंक्डइन. लिंक्डइनवर पण सोशल मीडिया मॅनेजर्स आहेत, पण चांगलं जे तुम्ही तुमचं पूर्ण पोर्टफोलिओ बनवू शकतात तो तुमचा इंस्टाग्रामवर बनणार, लिंक्डइनवर नाही. मला तुमच्या निशनुसार प्लॅटफॉर्म निवडायचा आहे आणि तो प्लॅटफॉर्म बिल्ड करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही स्टार्ट कराल, तुम्हाला क्लायंट्स इंडियन पण मिळू शकतात आणि इंडियन क्लायंट्स पण चांगले असतात, असं काही नाही. पण जर तुम्ही बाहेरचे क्लायंट्स घेतले तर तुम्हाला पैसे चांगले मिळतील. तर पोर्टफोलिओ इकडच्या क्लायंट्सने बिल्ड करा, घेताना बाहेरचे क्लायंट्स घ्या. Completely your wish, I am not going to force anyone. ते तुम्ही तुमच्या मनानुसार करू शकतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला दहा टक्के चांगला अनुभव येईल आणि तुम्हाला नव्वद टक्के खराब पण अनुभव येईल. आणि तुम्ही दोन्हीही प्रकारचे अनुभव घेणं शिकलं पाहिजे आणि दोन्ही प्रकारचे अनुभव सोबत घेऊन चाललं पाहिजे. जर तुम्ही रडत बसली की नाही माझ्या या क्लायंटने माझ्यासोबत असं केलं होतं, असं असेल तुमचं, तर बिलकुल तुम्ही फ्रीलान्सिंगमध्ये घुसू नका, डिजिटल मार्केटिंगमध्ये घुसू नका. कारण की फ्रीलान्सिंग खूप थिक स्किनवाल्यांचं काम आहे. म्हणजे तुम्ही शंभर ईमेल कराल, तुम्ही शंभर लोकांना कोल्ड कॉलिंग कराल, तेव्हा तुम्हाला दोन ते तीन रिप्लायज रिटर्नमध्ये येतील, ठीक आहे. आणि जर तुम्ही असे असाल की नाही, मी तर राजा आहे, मी तर राणी आहे, मला एका ह्याच्यामध्ये कोणी रिप्लाय दिला पाहिजे, मला एका ह्याच्यामध्ये चांगलं वागवलं पाहिजे, तर असं काही होणार नाही. मी एका मार्केटरकडून ही गोष्ट शिकले आहे आणि ते पंजाबमधले सगळ्यात मोठे मार्केटर आहेत, ओके. त्यांच्याकडून ही गोष्ट शिकले आहे. ते मला असं म्हणतात की दिशा, मैं ऐसा बंदा हूँ ना कि सामने वाला जब तक मुझे गालियाँ दे के शांत नहीं कर देता ना कि तू मैं मेरे को फिर से कॉल मत कर, तब तक मैं उसको बोल रहा हूँ कि आपको मेरी सर्विसेज चाहिए, आपको ये चाहिए, आपको वो चाहिए, ऐसा करता हूँ. तर ही खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला लाज वीज बाजूला ठेवून पैसे कमवण्याची वृत्ती आपल्यामध्ये जर असेल तर आपण या गोष्टींमध्ये उतरावा, नाही तर नाही उतरावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपला पर्सनल ब्रँड बनवता आला पाहिजे, कारण की डिजिटल मार्केटिंगमध्ये ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की तुम्ही स्वतःची ब्रँडिंग कशी करत आहात. मी जेव्हा स्टार्ट केलं होतं, माझा रिझ्युमे बघून लोकं म्हणायचे की दिशा, हा रिझ्युमे तू कसा बनवतेस, हा रिझ्युमे किती वेगळा आहे. म्हणजे बाकीच्यांचे जे ब्लॅक अँड व्हाईट वगैरे असे रिझ्युमे असायचे, माझा रिझ्युमे तेव्हापासून कलरफुल आणि वेगवेगळ्या एलिमेंट्सने भरलेला वगैरे अशा गोष्टींमध्ये असायचा. माझी ब्रँडिंग पहिल्यापासून खूप वेगळी ठेवली मी आणि ती मी कंटिन्यू केली. हे खूप जास्त महत्त्वाचं. त्याच्यामुळे तुमच्यामधली जी पण काही क्रिएटिव्हिटी आहे, जी पण काही असं बर्डन वाढत असेल तुम्हाला की नाही यार हे कुठेतरी बाहेर निघलं पाहिजे, ते बाहेर काढायला सुरुवात करा. लिंक्डइनचा खूप जास्त वापर करा. लिंक्डइनचा जर तुम्ही वापर केला, मी खरंच सांगते तुमचं कल्याण होऊन जाईल. खूप कमी लोकं, खूप कमी मराठी लोकं लिंक्डइन वापरतात आणि याबद्दल मला खूप जास्त वाईट वाटतं की आपण का बरं ह्या गोष्टींमध्ये मागे राहतो जिथे आपण एकदम वरती जाऊ शकतो. तर आजच लिंक्डइन वापरायला स्टार्ट करा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील पोर्टफोलिओ, रिझ्युमे किंवा लिंक्डइनमध्ये, तर मला नक्की कळवा. मी यावर सुद्धा काही दिवसांमध्ये व्हिडिओ बनवते. Best for your journey in digital marketing. Digital marketing खूप सोपं आहे जर टेन्शन न घेता आणि यूट्यूबवरून अभ्यास केला तर. जर तुम्ही कोर्सेसच्या मागे लागले तर तुमची वाट लागणार, तुमचे अपेक्षा वाढणार, तुम्ही महागडे कोर्सेस घेणार, पैसे घालवणार आणि मग तुम्हाला वाटेल अरे यार एवढे पैसे गेले आणि मला काहीच भेटलं नाही त्याच्यामधून. तसं काही करू नका. कोर्सेस पहिल्यांदा घेऊच नका. पहिल्यांदा तुम्ही फ्रीमध्ये शिका, तुमच्याकडे काही पैसे आले तर मग ते कोर्सेसमध्ये टाका आणि मग इन्व्हेस्ट करा. मी अजूनसुद्धा खूप सारे कोर्सेस बाय करते. मी आत्ता परवा पाच हजाराचा कोर्स घेतला आहे. खूप दुःख होतं मला, पण मला सवय आहे, मी आता पैसे कमवते आणि चांगले कमवते म्हणून मी घेते. जर नसते कमवत तर नसते घेतले, ऑफकोर्स नसते घेतले. स्टार्टिंगला कमी पैशांमध्ये खेळणं शिका, हळूहळू स्वतःहून पैसे येतात आणि मग तुम्ही उडवू शकता, ठीक आहे. <laughs> That's all for this video. मला अपेक्षा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडली. मी जेवढ्या गोष्टी सांगितल्या फास्टमध्ये सांगितल्या, पण जर ह्या गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट केल्या तर तुम्ही डिजिटल मार्केटिंगची तुमची जर्नी स्टार्ट करू शकता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करणं विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay happy, stay blessed, bye.